आणि या देखण्या साध्वीचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. सगळ्यांना उत्सुकता आहे, ही साध्वी आहे तरी कोण, तिचं नाव काय? आम्ही हे सगळं शोधून काढलंय. खरंच ही तरुणी साध्वी आहे का? पाहूयात यामागचं व्हायरल सत्य. महाकुंभात साध्वी की मॉडेल? देखण्या साध्वीची देशभरात चर्चा.
मैं उत्तराखंड से आई हूँ, आचार्य महामंडलेश्वर की शिष्या हूँ।
काय आहे व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य? प्रयागराजच्या Mahakumbh मेळ्यातील या देखण्या साध्वीची चर्चा अख्ख्या देशभरात होते. ही साध्वी कोण आहे, या साध्वीचं नाव काय, ही खरंच साध्वी आहे का, याची चर्चा सोशल मीडियावर होते. गळ्यात रुद्राक्षाची माळ, साध्वीसारखंच वस्त्र परिधान. कडाक्याच्या थंडीत उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कोट्यवधी लोक सहभागी झाले. ही साध्वीही महाकुंभात सहभागी झाली. करोडो साधू संतांमध्ये याच तरुणीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. काहींनी तर ही देखणी तरुणी साध्वी कशाला बनली असे म्हणतायत, तर काहींनी तर आपणही महाकुंभात जायला हवं अशा कमेंट्स दिल्यात. काय मेसेज व्हायरल होत आहेत ते पाहूया. प्रयागराजच्या Mahakumbh मेळ्यात देखणी साध्वी आली. ही साध्वी कुंभमेळ्यात सहभागी झाली असून आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलाश नंदगिरी महाराजांची ती शिष्य आहे. हा मेसेज आणि तिचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यामुळे ही साध्वी आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. आमच्या व्हायरल सत्य टीमनं या व्हिडिओची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात. harsha richhariya असे या 30 वर्षीय मॉडेलचं नाव आहे. हर्षा अँकरिंग, मॉडेलिंग आणि ॲक्टिंगही करते. मूळची भोपाळची रहिवासी, सध्या उत्तराखंडमध्ये वास्तव्य. अध्यात्माच्या आवडीमुळे हर्षा Mahakumbh मेळ्यात सहभागी झाली. हर्षा ही कुंभमेळ्यात तिच्या आवडीमुळे सहभागी झाली होती. त्यामुळे आमच्या व्हायरल टीमनं हर्षाशी संपर्क साधला. तेव्हा ती काय म्हणाली पाहूयात.
मी अजूनही साध्वी बनलेली नाही. साधू होण्यासाठी दीक्षा घ्यावी लागते, अनेक विधी करावे लागतात. माझा पोशाख पाहून लोकांनी माझं नाव साध्वी हर्षा ठेवलं. मला सर्वात सुंदर साध्वी म्हटलं जातंय. हे सर्व पाहून बरं वाटतं, पण मला साध्वीचा टॅग देणं योग्य नाही.
2 महिन्यांपूर्वी हर्षा रिछारियानं बँकॉकमध्ये डेस्टिनेशन वेडिंग शो केला होता. ती मॉडेलिंगमध्ये करिअर करते. त्यामुळे आमच्या पडताळणीत व्हायरल व्हिडिओत दिसणारी तरुणी साध्वी असल्याचा दावा असत्य ठरलाय. harsha richhariya ही साध्वी नसून मॉडेल असल्याचं समोर आलंय. Bureau report, Saam TV.